पैठण येथील विश्वकर्मा आणि महादेव मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त भागवत कथा आणि महायज्ञ सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. श्री क्षेत्र पैठण येथील विश्वकर्मा मंदिर आणि महादेव मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त नारळा पैठण येथील हनुमान मंदिरात भागवत कथा यज्ञ सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. 28 ऑगस्ट ते 3 सप्टेंबरपर्यंत चालणाऱ्या या सप्ताहात अनेक धार्मिक उपक्रम राबवण्यात येत आहेत. या सप्ताहासाठी परिसरातील भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. पवित्र मानल्या जाणाऱ्या या सप्ताहाचा अनेक भाविक लाभ घेत आहेत. या सप्ताहाचं नियोजन अध्यक्ष भगवान चन्ने, कार्याध्यक्ष भगवान वीर, पांडू जोगस, मधुकर चन्ने, अशोक कार्डिले, कैलास कुलकर्णी हे करत आहेत. तर नारळा परिसरातील इतर नागरिकही त्यांना मोलाचं सहकार्य करत आहेत.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. वेगवेगळ्या गणेश मंडळाचे वेगवेगळे देखावे
आपल्या गणेश मंडळाचे देखावे दाखवा.
आता AIN news चॅनलवर.